मुंबईजवळील Ambernath येथे दहाव्या शतकात बांधलेलं एक अद्वितीय शिवमंदिर आहे, ज्याला केवळ त्याच्या अप्रतिम शिल्पकलेसाठीच नव्हे तर त्याच्या अनोख्या चमत्कारांसाठीही ओळखले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मंदिराचा इतिहास व अप्रतिम शिल्पकला आणि त्यामागील गूढकथा याबद्दल माहिती घेऊ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. आज आपण चाललो आहोत एका अतिप्राचीन आणि अद्भुत शिल्पकलेने समृद्ध अशा Ambernathच्या शिवमंदिराकडे. आजच्या व्लॉगच्या माध्यमातून आपण मुंबईजवळील Ambernath शहरातील हजार वर्ष प्राचीन अशा शिवमंदिराचे दर्शन घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. Ambernathला पोहोचण्यासाठी लोकल ट्रेनचा पर्याय खूपच सोयीस्कर आहे. तुम्ही मुंबई सेंट्रल लाईनमधील Ambernath, बदलापूर, कर्जत, खोपोली यापैकी कोणतीही ट्रेन पकडून Ambernathला पोहोचू शकता. Ambernath ईस्टला येऊन स्टेशनजवळ ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसेल. रिक्षाने इकडून वीस रुपये पर पर्सन सीट आहे. Ambernath स्टेशन ते शिवमंदिर हे दोन किलोमीटरचे अंतर आहे, त्यामुळे रिक्षाने फक्त पाच मिनिटात तुम्ही मंदिरात पोहोचाल. हे आहे शिवमंदिराचे प्रशस्त असे प्रवेशद्वार. इकडून अगदी एक मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे. मंदिरात जाण्यासाठी या लहान पुलावरून जावे लागते. इकडे मंदिरात देवासाठी फूल, हार, नारळ इत्यादी सर्व पूजेचे साहित्य मिळते. हे शंभर रुपयाचं ताट आहे, ज्यामध्ये फूल, हार, नारळ, दिवा, अगरबत्ती आणि प्रसाद असे सर्व साहित्य मिळते. इकडे चप्पल ठेवण्याचे स्टँड आहे. मंडळी, तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर रेखीव असे हे शिवमंदिर आहे. फक्त आपल्या देशातूनच नव्हे तर परदेशातून देखील अनेक शिवभक्त येथे दर्शनाला येत असतात. आता आपण मुख्य गाभाऱ्यात महादेवाचे दर्शन घ्यायला जाऊयात. गाभाऱ्यात प्रवेश करताना मुख्य वैशिष्ट्य म्हणजे इकडे दोन नंदी आहेत. सभामंडप आणि गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. सभागृहातील खांबांवर अतिशय रेखीव कोरीव असे विविध देवदेवतांची शिल्प साकारलेली आहेत. इकडून काही पायऱ्या उतरून गर्भगृहात प्रवेश केल्यावर आपल्याला स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घडते. हे शिवलिंग अकराव्या शतकातील आहे. लोक म्हणतात की हे शिवलिंग स्वयंभू आहे, म्हणजेच ते नैसर्गिकरित्या प्रकट झाले आहे. Ambernathमधील शिवमंदिराला पांडवांशी जोडलेले मानले जाते. असे मानले जाते की पांडवांनी अज्ञातवासाच्या काळात हे मंदिर बांधले. मंदिराचे छप्पर उघडे ठेवले आहे, कारण प्राचीन काळी शिवलिंगाला नैसर्गिक प्रकाश मिळणे महत्त्वाचे मानले जाते. शिवलिंगावर पाऊस पडल्याने ते अधिक पवित्र आणि शुद्ध राहते असा समज आहे.
असे मंदिर फारच कमी ठिकाणी पाहायला मिळते, जिथे छत उघडे ठेवलेले असते. मंदिराच्या संपूर्ण बाह्य भागावर असंख्य अशा रेखीव कोरीव मूर्त्यांचे शिल्पकाम आहे. सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या दोनशे अठरा कला संपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या, त्यामध्ये Maharashtra तील Ambernath च्या ह्या प्राचीन शिवमंदिराचा समावेश आहे. या प्राचीन शिवमंदिरामुळेच लवकरच Ambernath ला मंदिराचे शहर अशी ओळख देखील मिळणार असल्याचे बातम्यांना सांगितले जाते. या मंदिरातील शिलालेखानुसार शिलाहार वंशातील राजा चित्तराज यांच्या काळात या मंदिराची बांधणी सुरू झाली, तर त्यांचा धाकटा भाऊ मामवानी यांच्या कारकिर्दीत म्हणजेच इसवी सन एक हजार साठमध्ये हे मंदिर पूर्ण झाले असा उल्लेख आहे. या ठिकाणचे मूळ नाव आम्रनाथ असे होते, ज्याचे कालांतराने Ambernath असे झाले. पौराणिक कथेनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासातील सर्वात कठीण वर्षे Ambernath येथे घालवली, जिथे त्यांनी हे जुने मंदिर एका रात्रीत मोठ्या दगडांमधून बांधले अशी देखील एक आख्यायिका आहे. हे मंदिर भूमिज शैलीचे असून मंदिराच्या बाहेरील शिल्पांवर गरुडासन विष्णू त्रिपुरावध मूर्ती, मंदिराची निर्मिती करणाऱ्या स्थापती, कपालधारी shiv, विवाहापूर्वीची षोडश वर्षीय म्हणजेच सोळा वर्षांची पार्वती, शिवपार्वती विवाह सोहळा, चंडिका पार्वती, चामुंडा, नटराज, कालीमाता, महिषासूर मर्दिनी, गणेश नृत्यमूर्ती, नरसिंह अवताराची मूर्ती आणि गजासूर वधाची शिवमूर्ती या सर्व मूर्ती अत्यंत कलाकुसरीने कोरलेल्या आहेत. कालांतराने यातील काही मूर्तींची झीज झालेली आहे. तसेच काही अभ्यासकांच्या मते हे हेमाडपंथी शैलीचे मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरील भागात आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश्वर आणि सूर्यदेव यांच्या मूर्ती पाहायला मिळतात. मंदिरावरील कलाकुसरी आणि बारीक केलेले कोरीव काम खरोखरच या मंदिराला वेगळ्या स्तरावर घेऊन जातात. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गणपतीची मूर्ती आहे. त्याच बाजूला शिवलिंग आणि नंदीची मूर्ती आहे. मंदिराच्या आवारात एक पाण्याचे कुंड आहे, ज्यामध्ये भरपूर कासव आहेत. इकडे एक गुहा आहे, जिचा मार्ग थेट पंचवटीला जातो असे म्हणतात. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाद्वारे या वास्तूच्या नियमांचे फलक येथे लावलेले आहे. येथे पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत.
शिवमंदिराला लागूनच एक दुर्गा मातेचं मंदिर आहे. तिकडे दर्शन घ्यायला आम्ही गेलो. तुम्ही देखील जर शिवमंदिरात आलात तर ह्या बाजूच्या दुर्गा मातेच्या मंदिरात जायला विसरू नका. म्हणजेच एकाच दिवशी महादेवांसोबत दुर्गा मातेचं देखील दर्शन होईल. इकडे सत्तर रुपयांचे पूजेचे ताट मिळते, ज्यामध्ये देवीसाठी खण आणि नारळ, बांगड्या, हार, अगरबत्ती आणि प्रसाद इत्यादी साहित्य असते. अतिशय सुंदर अशी दुर्गा मातेची मूर्ती आहे. बाजूलाच shankar व गणपतीची मूर्ती देखील आहे. दुर्गा मातेच्या मंदिराबाहेर एक पिंपळाचे झाड आहे. खूप लोकांनी मनात इच्छा बोलून इकडे लाल कापड बांधले आहेत. हे कापड जेव्हा आपण देवीसाठी पूजेचे ताट घेतो त्यामध्ये मिळते. अशा प्रकारे देवीचे देखील दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो. mahashivratri च्या दिवशी या शिवमंदिरामध्ये मोठा उत्सव असतो व प्रचंड प्रमाणात इकडे गर्दी असते. रात्री बारा वाजताच गर्भगृहातील शिवलिंगावर अभिषेक केला जातो. प्रचंड संख्येने अनेक भाविक mahashivratri च्या मध्यरात्रीपासूनच दर्शनासाठी रांग लावून थांबलेले असतात. तसेच श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी देखील येथे दर्शन घेण्यासाठी भक्तांची प्रचंड गर्दी असते. ह्या प्राचीन अशा ऐतिहासिक वास्तूचे दर्शन घेण्यासाठी शिवमंदिराला अवश्य भेट द्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.